पेन्शन वगैरे घेऊन आरामात घरी राहिले असते, पण आपल्या जीवनामध्ये एक मनशांती नावाचा प्रकार असतोय, मानसिक शांती, आणि आपण समाजाचं देणं लागतंय. समाजामध्ये चांगलं जर घडवायचं असेल तर आपण एक आपला भाग आहे, म्हणून आपण सुद्धा आपला वेळ आणि आपल्यापर्यंत जेवढं होईल तेवढं समाजासाठी करायचं असतंय. साहेब, आम्ही ज्यावेळी कॉलेज जीवनामध्ये होतो त्यावेळी थोडंसं आम्ही वाचलेलं होतं की माझ्या माहितीप्रमाणे साहेबांचा जन्मच ह्या महिन्या ऑक्टोबर महिन्यामध्ये काहीतरी 21 का 19 असं काहीतरी असं साहेबांचं मी वाचलं होतं.
हो. 21 ऑक्टोबर.
तुमच्यासारखं मी विद्यार्थी दशेमध्ये होतो त्यावेळी. मला वाटतं 1922 काय काहीतरी साहेबांचं जन्मवर्ष होतं. आणि साहेबांनी कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून ग्रंथ वगैरे लिहिले आणि दादर वगैरे ह्या भागामध्ये साहेबांनी आपलं काम करत असताना कामगारांच्यासाठी पण, म्हणजे उपेक्षित वर्ग जो आहे त्या कामगारांसाठी पण आपण काहीतरी केले पाहिजे, म्हणून साहेबांनी आपल्या जीवनातला थोडासा भाग म्हणण्यापेक्षा जास्त भाग त्या कामगारांसाठी पण त्यांनी खर्च केला. मुंबई विद्यापीठातनं वामन पै साहेब पदवीधर झाले आणि जसं साहेबांनी सांगितलं तसं उपसचिव या पदावरनं ते अर्थ विभागातनं मंत्रालयातनं रिटायर झाले. आता रिटायर झाले असताना त्यांचा जो एक छंद लागलेला होता जीवना मनुष्याला सुखी आणि आनंदी करायचा, हा त्यांनी त्यावेळी जोपासला आणि त्यांनी नाम फाउंडेशन आणि नाम आणि जीवनविद्या मिशन ह्या अंतर्गत त्यांनी काम केलं.
नाम मिशन,
मी त्यावेळी साहेब एक ध्येय वाचलेलं होतं की माणसाला सुखी बनवायचं आणि राष्ट्र, हिंदू राष्ट्र जे आहे ते सगळ्यात पुढं आपण न्यायचं, असं आम्ही त्यावेळी वाचलेलं. म्हणजे सगळे आम्ही जे पुस्तक वगैरे वाचत होतो त्यावेळी थोडीशी माहिती घेतलेली. साहेबांनी जसं सांगितलं, एक 25-26 पुस्तकं साहेबांनी लिहिलेली होती. साहेबांनी आता 28 आकडा सांगितला, कारण आम्ही पूर्ण त्याचं काय वाचन केलं नाही. पण साहेबांनी जे काम केलेलं आहे हे खूप मोठं काम केलेलं आहे. समाजातील सर्व व्यक्ती आनंदित आणि चांगल्या प्रकारे राहावे. आणि आज आपण भुदरगड पोलीस स्टेशन बघितलं, त्या पोलीस स्टेशनचे मुख्य अधिकारी जे असतात अशा पदावरनं साहेब रिटायर झालेले आहेत. आणि साहेबांनी सांगताना आपण कॉन्स्टेबल पासून ते वरच्या पर्यंत, म्हणजे खालून ते साहेब वरतीपर्यंत गेलेले आहेत. आज असे एक चांगल्या दर्जाचे अधिकारी, असे अधिकारी असतात ते समाजामध्ये पैसे घेतात, 500 ते 1000 रुपये एका सीटला फी असते आणि तिथे विद्यार्थी साहेब जातात आणि आम्ही आमचं करिअर कसं डेव्हलप करावं यावर आधारित काही व्याख्यान असतात. म्हणजे तुमच्यासाठी मोटिवेशनल, <clears throat> तुम्हाला प्रेरणा देणारी व्याख्यानं ठेवली जातात. तर साहेबांनी आणि साहेब आणि साहेबांची सर्व टीम, मॅडम वगैरे, संतोष साहेब वगैरे मुंबईवरनं आपल्या ह्या ग्रामीण भागामध्ये आलेले आहेत. त्या ग्रामीण भागामध्ये याच्यासाठीच आलेले आहेत की आजचा जो विद्यार्थी आहे तो भविष्यातला नागरिक आहे आणि हाच जर चांगला घडला, त्यांच्यापर्यंत चांगला संदेश गेला, आज साहेब मी एक तुम्हाला हमी देतो की आमचे विद्यार्थी खूप चांगले आहेत, पण तुमच्या मार्फत आज त्यांच्या व्यक्तिमत्वाला परिपूर्ण आकार लाभलेला आहे. कारण जसं जन्मलेल्याला पॉलिश करतो, घासल्यानंतर ते चकचकीत होतं किंवा तुम्ही भांडी घासताय चकचकीत होत आहे. आज साहेब आणि त्यांच्या टीमनं तुम्हाला तुमच्या मेंदूला काही अज्ञानाचा थर असेल तो पॉलिश करण्याचं आणि जीवनामध्ये आपण आनंदी कसं राहायचं हे साहेबांनी आणि त्यांच्या पूर्ण टीमने इथं येऊन तुम्हाला सांगण्याचं एक चांगल्या प्रकारे कार्य केलेलं आहे. साहेब, तुमच्या कार्याला, तुमच्या सर्व टीमला, आमच्या सर्व विद्यार्थी आमच्या संस्थेमार्फत पूर्णपणे सदिच्छा. आणि आमच्या इथं कधीही तुम्ही हक्काने या, तुमचं सर्वांचं म्हणजे एक चांगल्या अंतकरणापासून तुमचं स्वागत इथं होईल. आमची संस्था साहेब तुमच्या संस्थेसारखीच आहे. आमचे जे अध्यक्ष आहेत हे साधे आहेत. त्यांनी 1990ला इथं बेळगाव जिल्ह्यामध्ये सौंदत्ती नावाचं गाव आहे आणि तिथं महिलांचं देवदासी म्हणून देवीबरोबर लग्न लावलं जातं आणि तिच्या पोटातून येणाऱ्या आपत्ती जी मुलगी असेल तर ती पुन्हा देवदासी होते. तर हे चक्र कुठंतरी थांबावं म्हणून आमच्या संस्थापक अध्यक्षांनी कार्य चालू केलं. 90ला सर ही शाळा चालू केली. आज 32 वर्ष पूर्ण झाले तरी पण ही विनानुदानित शाळा चालू आहे. फक्त एकमेव पट संख्या कमी या एका निकषाखाली अनुदान शाळेला मिळत नाही साहेब. आणि उपसचिव असतील किंवा सचिव असतील, मंत्र्यांचे OSD असतील, या सर्वांना आम्ही पटवून सांगितलंय की समाजातली ही घाण प्रवृत्ती ही निर्मूलन करण्याचं आम्ही कार्य करतोय, मग ह्यांचा पट कसा वाढणार आहे? त्यामुळे ह्या शाळेला अनुदान द्या म्हणून आमचा पाठपुरावा वगैरे चालू आहे. यामध्ये ज्या आमच्या मुली आहेत ह्या काही मुलींना आई नाहीत, काहींना वडील नाहीत, काहींना दोन्ही पण नाहीत, म्हणजे आजी वगैरे असे करतात, तरी सुद्धा ह्या मुली चांगल्या प्रकारे साहेब शिक्षण घेतात. ह्या कुठल्याही वाम मार्गाला वगैरे जात नाही.
वा वा वा.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट साहेब, आजपर्यंत 10वीच्या बोर्ड परीक्षेमध्ये आमची एकही विद्यार्थिनी रेस्ट्रिक्टेड वगैरे झाले, कॉपी केसमध्ये रेस्ट्रिक्टेड वगैरे झालेलं नाही. जवळजवळ 14 ते 15 वर्ष 100% साहेब निकाल.
वाव, क्या बात है.
तर साहेब तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा, तुमच्या टीमला शुभेच्छा. असंच या साहेबांनी तुम्हाला एक पुस्तक देतो म्हणून सांगितलेलं आहे. कुठलीही विद्यार्थिनी मैत्रिणींना कुठलीही गोष्ट मोफत नसते, त्यासाठी त्यांनी कुठंतरी कॉन्ट्रीब्युशन काढलेलं आहे, त्यांच्या टीमनं कॉन्ट्रीब्युशन काढलेलं आहे. साहेबांचा इथे येण्याचा जो उद्देश आहे तो सफल कधी होणार आहे, त्यातले विचार तुमच्यामध्ये रुजले आणि तुम्ही समाजामध्ये, तुमच्या घरच्यामध्ये, तुमच्या मित्रमैत्रिणी परिवारामध्ये ज्यावेळी ते विचार तुम्ही रुजवशीला त्यावेळी त्यांच्या संस्थेचं खऱ्या अर्थानं इथं आलेलं सत्करणी झालं असं म्हणता येईल. आणि साहेब यांच्या वतीनं तुम्हाला ग्वाही देतो की हे पुस्तक कुठंतरी एका कपाटात किंवा त्यांच्या पुस्तकामध्ये सॅकमध्ये पडून राहणार नाही, तर ह्याचं चांगल्या प्रकारे उपयोजन होणार आणि ह्या मुलींच्या माध्यमातून तुम्हाला थोडा काय नाही चांगला रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळेल.
येस,
तुम्ही सर्वांनी चांगल्या प्रकारे विचार यांच्यामध्ये रुजवला त्याबद्दल पुन्हा एकदा संस्थेच्या वतीने तुमचं मनपूर्वक आभार, एक आभाराचा एक भाग म्हणून आभार व्यक्त करतो. पण पुन्हा पुन्हा तुम्ही इथे यावा आणि ह्यांना चांगलं मार्गदर्शन करा. Thank you.